मुंबईत अनधिकृत मशिदींवरील भोंग्यांचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला आहे. आज सकाळी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्यासह मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा हे देखील या आंदोलनात सहभागी झाले होते. भाजप कार्यकर्त्यांनी थेट मुलुंड पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. प्रशासनाने परवानगी नाकारलेली असतानाही सोमय्या आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आणि थेट पोलीस ठाण्यासमोर बसून त्यांनी आवाज उठवला.
बंद करा, बंद करा, मस्जिदीवरचे भोंगे बंद करा.
लैंड जिहाद नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
मस्जिद के नाम पर लैंड जिहाद नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
मस्जिद के नाम पे लैंड जिहाद
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
त्यांच्या आंदोलनामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. ते ठिय्या आंदोलनाला बसताच पोलिसांकडून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. काही वेळ याबाबत चर्चा होताच मुलुंड पोलिसांनी आदेश काढले. स्वतः सोमय्यांनी आंदोलन जनतेच्या भावना आणि कायद्याच्या अंमलबजावणीसाठी असल्याचं स्पष्ट केलं.
अनधिकृत मशिदी व मशिदीवरती लागणारे अनधिकृत भोंगे, आता आज ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. मुलुंड पोलीस स्टेशननी नोटीसही काढलेली आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी जे विधानसभा गृहात सांगितलं आणि जो गृह विभागाचा GR आलेला आहे, त्यानुसार कायद्याचा पालन व्हायला पाहिजे.
महाराष्ट्रात महाराष्ट्र पोलीस महासंचालकांनी गेल्या आठवड्यात मशिदीवरील भोंग्यांसंबंधात नियमावली घोषित केली. पुढच्या आठवड्यात महाराष्ट्र सरकार याहून तीव्र नियमावली घोषित करणार आहे. एक नवीन SOP राज्य सरकारची येणार. त्यात ऍप्लिकेशन करण्यापूर्वी ती मस्जिद अधिकृत आहे, अनधिकृत आहे, त्याचं सर्टिफिकेट अर्जदारांना महापालिकेकडून घ्यावं लागणार. त्याचे टॅक्सेस, चॅरिटी कमिशनर, कोणत्याही प्रकाराचा अनधिकृत मस्जिदला परवानगी मिळणार नाही लाऊडस्पीकरची.
त्यांना ताब्यात घेतल्यानंतर काही वेळातच त्यांची सुटका करण्यात आली. या घटनेने पुन्हा एकदा भोंग्यांचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. कायद्याच्या समान अंमलबजावणीच्या या मागणीमुळे पुन्हा ही चर्चा सुरू झाली आहे. भोंग्यांवरून सुरू झालेला वाद राजकारणाच्या रणधुमाळीत किती खोलवर जातो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.